नमस्कार मित्रांनो, आज मी जात आहे mozari ला, कारण mozari ला आहे आज वंदनीय राष्ट्रसंतांचा सत्तावन्नवा पुण्यतिथी महोत्सव आणि चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आहे आज मौन श्रद्धांजली. आता मी mozari ला पोहोचलेलो आहे. बघू शकता इथे गाड्यांच्या बऱ्याच लांब रांगा लागलेल्या आहे. आता दुपारचे साडेचार वाजलेले आहे. ठीक चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी मौन श्रद्धांजलीला सुरुवात होत आहे. तर चला तर मग आपण जाऊ डायरेक्ट राष्ट्रसंत tukdoji maharaj यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी. थोडं समोर आल्यानंतर इथे बऱ्याच वाहनांच्या लांबच लांब रांगा अशा लागलेल्या होत्या. बाईक पार्क केली आणि निघालो समाधीकडे जाण्यासाठी. ते बघू शकता बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत आहे. इकडे वाहनांना परवानगी नसल्यामुळे सर्वजण पायदळ येत आहे. राष्ट्रसंतांची समाधी अशी दिसत होती. बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. ठीक चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी मौन श्रद्धांजलीला सुरुवात झाली. बघू शकता बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाविक भक्त मौन श्रद्धांजलीसाठी हजर आहे. मौन श्रद्धांजली सुरू असताना बघा किती शांतता आहे. नंतर सर्व धर्मांच्या प्रार्थना घेण्यात आल्या.
सिख धर्म की प्रार्थना।
बघू शकता बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाविक भक्त हजर आहे. मौन श्रद्धांजली झाल्यानंतर लगेच आरतीला सुरुवात झाली. बघा खूप मोठ्या प्रमाणात येथे भाविक भक्त जमलेले आहे, आरतीचा आनंद घेत आहे. जिकडे नजर जाईल तिकडे फक्त दिसत होती भाविक भक्तांची गर्दी. बघू शकता.
सुरतरुवरु शाखा लेखनी पत्रमुरवी लेखनी.
मौन श्रद्धांजली झाल्यानंतर शांततेत समाधीचं दर्शन घेण्यासाठी आलो. इथं भाविक भक्त समाधीचं दर्शन घेत आहे. बघू शकता किती सुंदर अशी महाराजांची समाधी डेकोरेट केलेली आहे. हे जे दिवे बघू शकता, असं तुम्हाला वाटेल की हे रिअल दिवे आहे, तर हे रिअल दिवे नसून हे दिव्यांची लाइटिंग आहे. लाखो भाविक भक्त पुण्यतिथीच्या दिवशी या समाधीचं दर्शन घेण्यासाठी येतात.
जे पण भक्त हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की जय गुरु लिहावे. बघा, सुंदर असं फुलांनी केलेलं डेकोरेशन, सुंदर असा दिसणारा समाधीचा व्ह्यू, खूप सुंदर आणि मनमोहक असं दृश्य आपण बघू शकता. पाण्यात लावलेले दिवे. भाविक भक्त आपल्या मनातील इच्छा सांगून या पाण्यामध्ये कॉईन टाकतात. बरीच मोठी अशी अगरबत्ती आपण इथे बघू शकता. नंतर गडचिरोलीचे एक मित्र भेटले, त्यांच्यासोबत एक सेल्फी काढला. टाकाऊ लोखंडापासून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा सुंदर असा पुतळा इथे तयार करण्यात आलेला आहे. एकदम सुंदर अशी कलाकृती यातून दर्शवलेली आहे. त्यानंतर मी निघालो प्रार्थना मंदिराकडे. इकडलं पण डेकोरेशन एकदम भारी केलं होतं. बघू शकता, खूप सुंदर असं डेकोरेशन इकडलं पण केलेलं आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात इथे पण भाविक भक्तांची गर्दी आहे. खूप सुंदर असा डेकोरेशन बघू शकता. हे आहे प्रार्थना मंदिराचं दृश्य. खूप सुंदर असं लाइटिंगनी त्याला सजवण्यात आलेलं आहे. हे आहे मंदिरातील कुंड. या कुंडामध्ये सर्व नदींचे पाणी आहे आणि यामध्ये अस्थि विसर्जन केलं जाते. तुम्हाला पण अस्थि विसर्जन करायचे असेल तर तुम्ही मंदिराशी संपर्क करून अस्थि विसर्जन करू शकता. बघू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू मंदिराचा, भाविक भक्तांची गर्दी. मंदिरामध्ये खूप शांतता होती. समाधी मंदिरामध्ये जो समाधीच्या वर ब्ल्यू कलरचा दिवा लावण्यात आलेला आहे आणि प्रार्थना मंदिरामध्ये जो ब्ल्यू कलरचा दिवा आहे, हा हा दिवा आणि समाधीवरील दिवा हा एका रेषेत आहे. म्हणजे तुकडोजी महाराजांनी म्हटले होते, मी तिथे बसून येथे लक्ष ठेवू शकतो. प्रार्थना मंदिरातील दर्शन आपण घेऊ शकता. बघा, इथे बऱ्याच संतांचे फोटो लावण्यात आलेले आहे. हे आहे महाराजांचे चरण. मौन श्रद्धांजली सुरू असताना ड्रोनच्या साहाय्याने काढण्यात आलेला हा व्ह्यू आपण बघू शकता. बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाविक भक्त आपल्याला यामध्ये बघायला मिळेल. दर्शन झाल्यानंतर हा व्ह्यू आपण बघू शकता. एवढी मोठी गर्दी कशाची आहे, तर हे जेवणाची रांग आहे. जेवणासाठी पण बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांची गर्दी आहे आणि लांबच लांब अशी रांग आहे. जेवणाचा नंबर येईपर्यंत एक तास लागला. बऱ्याच मोठ्या प्रमाणात म्हातारे आजी आजोबा रांगेमध्ये उभे असलेले दिसले. यावरून राष्ट्रसंतांनी शिकवलेली शिस्त यातून बघायला मिळते. बघा, एवढे म्हातारे आजोबा रांगेत एक एक तास उभं राहून राष्ट्रसंतांनी शिकवलेल्या शिस्तीचं पालन करत आहे. आणि एक तासानंतर जेवणाचा पेंडॉल आला आणि नंतर मग जेवणासाठी आतमध्ये गेलो. जेवाची सोय एकदम उत्तम होती. मसाले भात, आलूची भाजी, बुंदा, पोळी, खूप सुंदर अशी अरेंजमेंट जेवणाची करण्यात आलेली होती. बघू शकता इथे खूप मोठा असा पेंडॉल जेवणासाठी तयार करण्यात आलेला होता. ज्या भाविक भक्तांना वर्गणी द्यायची होती त्यासाठी इथे देणगी कक्ष पण उपलब्ध होतं. सर्व भाविक भक्तांसाठी पोटभर जेवण होतं, पण इथे एक सूचना पण लिहिली होती, अन्न उष्टे टाकू नये, कारण राष्ट्रसंतांनी शिकवलेलं आहे जेवढं तुम्हाला लागते तेवढंच ताटात घ्यावे. बघा इथे मसाले भात, पोळी, बुंदा ठेवण्यात आलेले आहे. मेडिकल स्टुडंट इथे स्वयंसेवक म्हणून कार्य करत आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात मेडिकल स्टुडंट येथे स्वयंसेवक म्हणून कार्य करत होते. त्यामध्ये मुलं मुली सर्व सहभागी होते. तसेच गावातील काही कार्यकर्ते पण स्वयंसेवक म्हणून येथे सहकार्य करत होते. खूप सुंदर अशी जेवणाची व्यवस्था होती. इथे बघा राष्ट्रसंतांचा खूप सुंदर असा फोटो ठेवण्यात आलेला होता. हा काही मंडपामधील व्ह्यू बघा, बऱ्याच मोठ्या पंक्ता इथे जेवणासाठी बसलेला आहे आणि बराच मोठा मंडप तयार करण्यात आलेला होता.
ठिकाणी आयुर्वेद कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी आज खूप चांगली सेवा देत आहेत.
हा बघा मसाले भात दिसायला किती सुंदर दिसत आहे, एकदम हॉटेल स्टाईल मध्ये.
खरं तर त्यांच्यामुळं इतरांना सुद्धा प्रेरणा मिळत आहे.
इथे देणगी कक्ष आहे,
बऱ्याच वेळची सेवा असेल.
इकडे स्वयंपाकगृह आहे. बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात येथे स्वयंपाकाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. देणगी कक्षावर देणगी जमा करणारे स्वयंसेवक पण इथे बघू शकता. खूप चांगली व्यवस्था येथे करण्यात आलेली होती. त्यानंतर इथे काही मित्रमंडळी भेटली. हे आहे भक्तनिवास. इथे भाविक भक्तांसाठी उत्तम अशी राहण्याची व्यवस्था आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, इंस्टाग्रामला बघत असाल तर फॉलो करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसह. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ऑल इन वन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.